नमस्कार. आज एकवीस एप्रिल रात्रीला आणि उद्या बावीस एप्रिल दुपारनंतर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह तसेच विजांसहित जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. याचे विशेष कारण म्हणजे विदर्भापासून कर्नाटक, गोव्याच्या किनारपट्टीपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाला असून दक्षिण कर्नाटक, दक्षिण तामिळनाडूपर्यंत वाऱ्याचे प्रवाह खंडित झाले आहेत. यामुळे राज्यात पावसाला पोषक वातावरण तयार होऊन आज रात्रीला जळगाव, नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोली तसेच यवतमाळ आणि गडचिरोली या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह आणि विजांसहित मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा इशारा, तर काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवली असून उद्याही दुपारनंतर या जिल्ह्यात पावसाचा जोर कायम राहील आणि वाऱ्याचा वेग हा वाढलेला राहील अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.